काय सांगाल, आता सावंत गटाच्या जे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आले, त्याबद्दल काय सांगाल?
तर आतापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये असं वाटत होतं की मुस्लिम समाज हा त्या पक्षासोबत आहे, या पक्षासोबत आहे किंवा ह्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्या पाठीशी आहे. त्यातून असं निष्पन्न झालंय की मुस्लिम समाज हा शहर विकास आघाडीच्या मागं आहे. का तर शहर विकास आघाडी हा काहीतरी करून दाखवल असं मुस्लिम समाजाला एकदम महत्वाची आशा लागलेली होती. त्याच्यामुळे मुस्लिम समाज ही 100% करमाळा शहर विकास आघाडीच्या मागच आहे. करमाळा शहर विकास आघाडी सावंत गट ही करमाळा शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकल असं मुस्लिम समाजाच्या भरपूर लोकांना असं वाटतंय की करमाळा शहर विकास आघाडीच करमाळा शहराची पदोन्नती करल असं वाटतंय. त्यामुळं करमाळा शहर विकास आघाडीच्या मागं हा मुस्लिम समाज गेलेला आहे असं दिसून येतंय.
विकास होईल का?
100% विकास होईल करमाळा शहरचा. का तर करमाळा शहरामध्ये पप्पू अण्णा सावंत हा एक असा उमेदवार आहे की तो करमाळ्याचा चेहरा मोहरा बदलून टाकल असं सर्वांची आशा आहे. त्यामुळं करमाळा विकास शहर आघाडीला भरघोस मताने निवडून दिलेला आहे आणि त्यांचा नगराध्यक्ष मोहिनीताई सावंत यांना बी भरघोस मताने निवडून दिलेला आहे करमाळा शहराने. त्यामुळं करमाळ्याचा शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशी ही माझी शाश्वत आहे.